या शिक्षकांसाठी, शिक्षणासाठी कार्यरत असणाऱ्या संघटनेच्या वतीनं ठाणे जिल्ह्यातील गुणवंत शिक्षकांचा, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा सन्मान करावा ही कल्पना मनात आली आणि संघटनेचे अध्यक्ष तुर्कमाने सर आणि त्यांच्या साऱ्या सहकाऱ्यांना मी ह्या उपक्रमाविषयी विचारणा केली. आज स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीच्या दिनी आपण पनवेलला रायगड जिल्ह्यातील शिक्षकांना कोकणरत्न क्रियाशील पुरस्कारानं गौरवलं आणि आज तो योग ठाण्यामध्ये आलेला आहे. आजच्या या सोहळ्यामध्ये आपणा साऱ्यांना आशीर्वाद देऊन गेलेले नानजीभाई ठक्कर, ठाणे जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सुभाषदादा, या व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे सहकारी आबासाहेब नंदुशेठ मोगरे, कोळीसाहेब, शिक्षणाधिकारी बडेसाहेब, संघटनेचे अध्यक्ष तुर्कमाने सर आणि त्यांचे सारे सहकारी, व्यासपीठावर उपस्थित असलेले राजपूत सर, प्रकाश पवार सर आणि सभागृहामध्ये उपस्थित असलेला आपण सारे बंधू भगिनी, सुरुवातीला दिलगिरी व्यक्त करतो की आपणा साऱ्यांची बसण्याची व्यवस्था आम्ही मंडळी करू शकलो नाही. आपण मंडळी त्या ठिकाणी गणेश देशमुखांचं ओघवतं व्याख्यान ऐकत असताना माझं लक्ष मात्र समोर उभ्या असलेल्या माझ्या बांधवांकडे आणि काही तुरळक उभ्या असलेल्या भगिनींकडे होतो. आपली दिलगिरी व्यक्त करतो आणि पुढच्या वर्षीच्या कार्यक्रमामध्ये अशी वेळ येणार नाही असा विश्वासही आपल्याला या ठिकाणी देऊ इच्छितो. आजचा हा सोहळा आयोजित करून आपण जे काम या ठाणे जिल्ह्याच्या परिसरामध्ये करताय त्याची कुठेतरी नोंद घेतली जावी, त्याबद्दल आपलं कौतुक करावं, आपल्या पाठीवर थाप मारावी या उद्देशानं आपण आपल्या पुरोगामी शिक्षक आघाडीच्या वतीनं केलेली आहे. खरं तर रायगडचा सोहळा झाला तोही अतिशय सुंदर झाला, आजचा आपला सोहळाही अतिशय सुंदर झाला होतोय. आपण सारे जण ज्यांना आपण सन्मानित करणार आहोत त्यांना सन्मानित करत असतानाच त्यांच्याबरोबर साप्रतच्या एकंदर परिस्थितीच्या बाबतीत गणेश शिंदे यांनी आपलं मन मोकळं करावं म्हणून मुद्दाम मी त्यांना बोलावलं. तुर्कमाने सरांना मी सांगितलं की आपण गणेश शिंदेना बोलावूया.
आमच्या एकंदर कार्यप्रणालीमध्ये प्रशिक्षणाचं महत्त्व हे अतिशय मोठं राहिलेलं आहे. शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून काम करत असताना ज्यावेळेस आम्ही मंडळी युवक आघाडीत सामील झालो त्यावेळेस प्राध्यापक एन डी पाटील सर, माननीय गणपतरावजी देशमुख साहेब अशा धुरीणांचं मार्गदर्शन आम्हाला मिळालं आणि ते मार्गदर्शन आजही कुठलाही निर्णय घ्यायचा असेल तर मनाच्या कप्प्यातून अलगद आम्हाला मार्गदर्शन देतं की बाबा आपण ह्या पद्धतीनंच निर्णय घेतला पाहिजे, या भूमिकेपासून कुठेही उजवीकडे डावीकडे जाण्याचा आपल्याला अधिकार नाही, आपल्याला ह्या चाकोरीतूनच चाललं पाहिजे. आज शिक्षकांना प्रशिक्षण दिली जात आहेत, आनंदायी शिक्षणची असतील, अन्य कामांची असतील, शैक्षणिक बाबतीतले असतील, पण ती प्रशिक्षण ही शासनानं लादलेली आहेत अशी बऱ्यापैकी आपली मानसिकता असते. काही जण त्याच्यामध्ये मनापासून भाग घेतात, काही जण त्या बाबतीत कुरबुर करत असतात. पण आपल्या संघटनेच्या वतीनं आपण जेव्हा आपल्या सहकाऱ्यांना गौरवतोय, त्यांचं कौतुक करतोय, त्याच वेळेस त्यांच्याबरोबर मनमोकळेपणानं कोणीतरी बोलावं म्हणून गणेश शिंदेना बोलावलं. मला निश्चितपणानं आनंद आहे की मी घेतलेला निर्णय योग्य असेल असं आपलं मला वाटतं मत झालं असेल असा विश्वास आहे. मनमोकळेपणानं हसणारं सभागृह असेल, दोन चार प्रकरणं त्यांनी जी मनाला भावणारी सांगितली त्यावेळेस पिनड्रॉप सायलन्स झालेलं सभागृह असेल. खरं तर ते पाऊण तासाच्या वर बोलले नाही, पण जे बोललं त्याच्यामध्ये अतिशय मोठं सार होतं आणि ते आपण अंगीकारलं तर निश्चितपणानं आपण काम चांगलं करताय म्हणूनच आपला गौरव या ठिकाणी होतोय. पण त्याच्यामध्येही काही सुधारणा करण्याचं काम आपल्याला करता येईल आणि मला विश्वास आहे आपण निश्चितपणानं ते कराल. ठाणे जिल्हा हा या कोकण मतदारसंघातला सर्वात मोठा शिक्षक संख्या, शाळांची संख्या असलेला जिल्हा, प्रचंड नागरीकरण आणि नागरीकरणाच्या ओघानं तेवढंच धाव धकाधकीचं धावपळीचं जीवन, पण याच्यामध्ये या जिल्ह्याला अतिशय चांगली परंपरा शैक्षणिक आणि सामाजिक चळवळींच्या बाबतीत राहिलेली आहे. आणि या चळवळी असतील, जी परंपरा असेल, संस्कृती असेल, या साऱ्यांचं श्रेय शेवटी ज्या जिल्ह्यातला शिक्षक चांगला त्या जिल्ह्यातलं वातावरण चांगलं हे आपल्याला निश्चितपणानं सांगू इच्छितो की उस्माने सर, हा सोहळा आपल्या कोकण मतदारसंघाच्या पाचही जिल्ह्यामध्ये आपल्याला पुढची तीनही वर्ष सातत्यानं करायचा आहे. कारण शेवटी शिक्षकांच्या असतील, शिक्षकेतरांच्या असतील, पाठीवर थाप मारत असताना शासकीय जे काही निकष आहेत, ज्या काही पद्धती आहेत त्याला निश्चितपणानं मर्यादा आहेत. त्याच्या पलीकडे जाऊन एक सहकारी या नात्यानं काम करत असताना आपण आपल्या सहकाऱ्यांच्या कामाचं इव्हॅल्युएशन करावं आणि त्यांना सन्मानित करावं, ही कल्पना मला जी सुचली ती रायगडामध्ये आपण अंमलात आणली, ठाण्यात आणली. पुढच्या पंधरा दिवसामध्ये पालघराची जबाबदारी तुम्हालाच घ्यावी लागणार आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्गलाही मी जाऊन त्या ठिकाणी प्रत्यक्ष त्या ठिकाणच्या आपल्या सहकाऱ्यांबरोबर चर्चा केली, त्या ठिकाणी आपण हे करतो. केवळ शिक्षकांचा गौरव करून आपल्याला थांबायचं नाही, तर जी कल्पना नेवासाच्या विद्यालयाची आहे अहमदनगरमधल्या आणि जिचा ओझरता उल्लेख गणेश शिंदे यांनी या ठिकाणी केला, मोबाईलकडून मैदानाकडे, तो कन्सेप्ट आपल्याला आपल्या या पाचही जिल्ह्यामध्ये राबवायचा आहे, ज्याचा फायदा शिक्षक आणि विद्यार्थी या दोघेलाही होईल या दृष्टीनं आपण काम करायचं आहे. शिक्षक आमदार म्हणून काम करत असताना केवळ शिक्षकांच्या समस्या, शिक्षकांच्या अडचणी, संस्थाचालकांच्या समस्या, त्यांच्या अडचणी हे मर्यादित काम न करता शिक्षणाच्या बाबतीत ज्या काही त्रुटी असतील त्याला धोरणाच्या माध्यमातून या ठिकाणी रिलॅक्सेशन मिळवून देणं, धोरणं बदलायला लावून काम करणं हा उद्दिष्ट, हे उद्दिष्ट माझ्यासमोर आहे. मगाशी जो किस्सा आपण गणेश शिंदेच्या तोंडून ऐकलात मार्केटिंगचा, नगर पुणे रस्त्यावरला चिकूच्या बागेत या आणि हाताने चिकू खुडा. मी असाच जात असताना त्या बागेमध्ये गेलो, कुतूहल म्हणून गेलो. त्या ठिकाणी गेल्यानंतर आम्ही आपलं फिरत होतो. चांगल्या अतिशय दर्जेदार अशी शेती आहे. त्या ठिकाणी मी गेलो, पण मी पार्किंगचे पैसे भरले नाहीत, मी त्या ठिकाणी जेवणाचे पैसे भरले नाहीत, मी त्या ठिकाणी चिकूंचेही पैसे भरले नाहीत, पण हे सारं मला मिळालं. मी त्या ठिकाणी गेल्यानंतर एक कर्मचारी त्या शेतीमध्ये काम करणारा समोर आला, मला नमस्कार केला, सांगितलं सर या. माझ्या काही तो लक्षात राहिला नव्हता, पण केलेलं काम व्यर्थ जात नसतं हे त्या उदाहरणावरून मला कळालं. जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असताना रायगड जिल्हा परिषदेच्या वतीनं आम्ही मंडळींनी जिल्हा परिषदेच्या सेसमधून रायगड क्रीडा प्रबोधिनी हा उपक्रम जिल्ह्यामध्ये राबवला होता. जिल्हा परिषदेच्या शाळामधील एकशे सत्तावीस विद्यार्थ्यांना, एकशे एकोणनव्वद विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी ट्रेनिंग दिले. माझ्या जिल्ह्यातील शिक्षक शिक्षिका ऐन होळीच्या हंगामामध्येही त्या ठिकाणी कर्नाळा स्पोर्ट्स अकॅडमी नावाची पनवेलला आमची संस्था आहे, त्या ठिकाणी या मुलांच्या सोबत राहिल्या होत्या. दररोज सकाळी पाच वाजता त्यांचा दिनक्रम चालू व्हायचा आणि संध्याकाळी सात वाजेपर्यंत त्यांचा दिवस चालायचा. दीड महिन्याच्या अविरत प्रयत्नानंतर त्या ठिकाणी ज्यावेळेस कोकण विभागाची क्रीडा प्रबोधिनीची राष्ट्रीय क्रीडा प्रबोधिनीचं सिलेक्शन झालं त्यावेळेस एकशे एकोणनव्वद पैकी एकशे सत्तावीस मुलं त्या ठिकाणी क्वालिफाय झाली. आपल्या विभागाचे क्रीडा उपसंचालक त्या ठिकाणी सांगायला लागले, आम्हाला एवढी मुलं घेता येणार नाही. मला आमच्या जिल्हा परिषदेच्या मंडळींनी सांगितलं, साहेब आपली मुलं क्वालिफाय झालीत पण उपसंचालक त्यांना आम्हाला घेता येणार नाही म्हणून सांगतायत. मी स्वतः दादोजी कोंडदेवला आलो, त्यांना भेटलो, त्यांनी सांगितलं साहेब आमच्याकडे एवढ्या जागा नाहीत. मी म्हटलं तुमच्याकडे जागा आहेत की नाहीत मला माहिती नाही, माझ्या विद्यार्थ्यांनी तुमचे निकष पुरे केले, तुम्हाला त्यांना घ्यावं लागेल. राज्याच्या क्रीडा संचालकाबरोबर मी चर्चा केली आणि त्या एकशे सत्तावीस विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी दादोजी कोंडदेवला प्रवेश मिळाला. स्पर्धेअंती सदुसष्ट विद्यार्थी क्रीडा प्रबोधिनीसाठी सिलेक्ट झाले, ज्यांचं पाचवीपासूनचं पाचवीपासून ते बारावीपर्यंतचं शिक्षण पूर्णांशानं शासकीय खर्चानं होणार होतं. त्यांना त्यांच्या अंगी जी गुणवत्ता आहे त्या खेळाचं प्रशिक्षण राष्ट्रीय क्रीडा अकादमी साईच्या कोच मार्फत दिलं जाणार होतं आणि राज्याचे देशाचे बहुतांश खेळाडू या क्रीडा प्रबोधिनीच्या माध्यमातूनच घडत असतात. राज्य राष्ट्रीय स्तरावर आंतरराष्ट्रीय स्तरावर देशाचं प्रतिनिधित्व करत असतात. सदुसष्ट विद्यार्थी जे सिलेक्ट झाले त्याच्यामधला एक मुलगा मला ज्यांनी नमस्कार केला त्या माणसाचा पोरगा होता आणि म्हणून त्या गार्डनमध्ये मी गेलो, मला अतिशय ममत्वानं वागणूक मिळाली. गार्डनचे मालक माझ्याबरोबर मी जेवण करून जा जाईपर्यंत आणि चिकूच्या पेट्या गाडीच्या डिकीत टाकेपर्यंत स्वतः समवेत होते. हा त्यामध्ये निश्चितपणानं पण एका अर्थानं आपण उभे राहिलात हे देखील चांगल्या कार्यक्रमाचं लक्षण आहे असंही नमूद या ठिकाणी. जास्तीत जास्त जणांची या ठिकाणी आसन व्यवस्था होईल, बाकी सारी व्यवस्था होईल, हा प्रयत्न माने सर आणि त्यांचे सहकारी निश्चितपणानं करतील. आपण अतिशय उत्स्फूर्त असा पाठिंबा, असं सहकार्य, उपस्थिती या कार्यक्रमाला दिलीत, आपलं मनापासून आभार व्यक्त करतो. पुनश्च एक वार ज्या गुणवंतांना सन्मानित केलं जाणार आहे त्या साऱ्यांचं मनापासून कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.